शैक्षणिक वर्ष फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत विजयमाला कदम प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. अलीकडच्या काळात स्पर्धा परीक्षा आणि सौ विजयमाला पतंगराव कदम प्रशालेची चमकदार कामगिरी असे समीकरण झाले आहे. विजयमाला पतंगराव कदम प्रशालेचे विद्यार्थी प्रत्येक वर्षी राज्याच्या गुणवत्ता यादीत चमकत असतात. स्कॉलरशिप परीक्षेत या विद्यार्थ्यांनी यशाची उज्ज्वल परंपरा जपली आहे. प्रणव वैभव जानकर राज्यात 55वा, पियुष संतोष ढवळे राज्यात 112वा, नव्या शरद कदम राज्यात 119वी या विद्यार्थ्यांनी राज्याच्या गुणवत्ता यादीत स्थान पटकावले आहे. प्रशालेने मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल संस्थेचे संस्थापक साहित्यिक रघुराज मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे, प्राचार्य वैशाली कोळेकर, कार्यवाहक योगेश्वर मेटकरी यांनी सर्व गुणवंत विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक व मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे अभिनंदन केले. यशस्वी विद्यार्थ्यांना रेखा शेंडगे, अमृता करडे, चंदना तामखडे, वैष्णवी कोळी, राजू गारोळे यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या उद्देशाने गेली 25 वर्ष शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य संस्था म्हणून विटा येथील भारतमाता ज्ञानपीठचे विजयमाला पतंगराव कदम प्रशाला ओळखली जाते. विविध सहशालेय उपक्रमासोबत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेला बसवण्यात व त्यांची तयारी करून घेण्यात प्रशाला नेहमीच तत्पर असते. या शाळेचे विद्यार्थी सर्वच क्षेत्रात निपुण कामगिरी करताना दिसून येत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.